नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, MBBS तसेच BDSचा राऊंड 1 महाराष्ट्रामध्ये डिक्लेअर झालेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत, असे विद्यार्थी आता दिलेल्या वेळेमध्ये म्हणजेच 22 ऑगस्टपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना राऊंड 1मध्ये मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत त्या विद्यार्थ्यांनी सिलेक्शन लेटर म्हणजेच अलॉटमेंट लेटर कशा प्रकारे डाउनलोड करायचं ती माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला या प्रकारे जे काही साइन इन पेज आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यावर तुमचा जो काही रजिस्टर ईमेल ID आणि पासवर्ड आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा असेल. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हा सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस हा ऑप्शन दिसेल. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मेडिकल अँड आयुष एज्युकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं असेल. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी Bachelor of Medical and AYUSH Education या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये तुम्हाला या ठिकाणी अलॉटमेंट लेटरचा ऑप्शन दिसेल. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर थोडा वेळ वेट करा. त्यासोबतच तुमचे जे काही अलॉटमेंट लेटर असेल, MBBS college असेल किंवा BDS college असेल, ते तुमच्यासमोर अशा प्रकारे येणार आहे. या अलॉटमेंट लेटरची कलर झेरॉक्स मारून तुम्ही तुमच्यापाशी ठेवू शकता, कारण at the time of admission जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजला आपल्याला हे अलॉटमेंट लेटर कंपल्सरी द्यावे लागते. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळाले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी जे काही अलॉटमेंट लेटर आहेत ते डाउनलोड करून आपल्याजवळ ठेवावेत. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.